बुलेटिनमध्ये पुन्हा एकदा स्वागत आणि आत्ताची मोठी बातमी समोर येते. मंत्रालयाबाहेर शरद पवार गटाचं आंदोलन सुरू आहे. महागाई आणि बेरोजगारी विरोधात मोर्चा काढण्यात आलाय. आंदोलक आणि पोलीस सध्या आमने सामने आलेले आहेत. मंत्रालयाच्या बाहेर शरद पवार गटानं हे आंदोलन केलेलं आहे. अतिशय आक्रमक स्वरूपात हे आंदोलन झालंय आणि त्यानंतर मात्र पोलीस आणि आंदोलक हे आमने सामने आलेत. या सर्व कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. बहिणीला भीक नको, दाजीला नोकरी द्या अशा स्वरूपाचे फलक हे हातात घेत खैरात नहीं अधिकार चाहिए अशा स्वरूपाचे फलकही हाती घेण्यात आले.